आपण तिकडे असेल जो आपण आपण शांतता आणि त्यासोबतच स्वच्छता. स्वच्छता आणि शांतता असली तर माणसाचं.
त्यांचे आशीर्वाद.
मराठी नव्या वर्षाचं स्वागत म्हणून आपण आपल्या घराला लावत असतो. त्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला सूर्योदयाला ओम ब्रह्मध्वजाय नमा असं म्हणून आपण ती गुढी उभारतो. यामागे कारण अनेक आहे. शालिवान राजाने शक राक्षसाचा पराभव केला म्हणून गुढीपाडवा. चौदा वर्षाचा वनवास संपवून प्रभू रामचंद्र अयोध्येत आले तो दिवस गुढीपाडवा. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो पहिला दिवस गुढीपाडवा. हे झालं अध्यात्म. पण त्यामागे सायन्स काय लपलेलं आहे? त्या गुढीला आपण कडुलिंबाचा पाला बांधतो. गुढी उभारल्यानंतर पंचोपचार पूजा केल्यानंतर त्या गुढीला आपण ओवा, जिरा, गूळ, कडुलिंबाची पानं आणि धन एकत्र करून नैवेद्य दाखवतो आणि घरातले सगळे लोक तो प्रसाद नैवेद्य ग्रहण करतात. यामागे सायन्स काय? कारण गुढीपाडव्यानंतर उष्णता अजून वाढत असते आणि त्या उष्णतेमुळे कुणाला ऍसिडिटी होत असते, पोटात जळजळ होणं, डोकं तळपाय गरम होणं, उष्माघात होणं, हे प्रकार त्या ठिकाणी होत असतात. आणि त्यामुळे आपल्या ऋषी मुनींनी पूर्वाचार्यांनी सांगितलं की गुळ, कडुलिंब, धन्याची पावडर किंवा धन, ओवा, जिरा एकत्र करून तुम्ही खा, त्यावर पाणी प्या, जेणेकरून शरीरातली उष्णता ही कमी होईल. कुणाला ऍसिडिटी नाही, कुणाला उष्माघात नाही. बघा किती मोठं सायन्स त्याच्या मागे लपलेलं आहे. यावर कोणी बोलत नाही. आणि न
हॅलो.
तत्वज्ञान ते गुरुचरित्र पारायणाच्या माध्यमातून तुमच्या गुरु माऊलींनी केलेलं आहे. म्हणून हे जे काही आरक्षण आहे, स्वातंत्र्य आहे, शंभर टक्के तुम्हा माता भगिनींना आहे. नंबर तीन, आपल्या मार्गात कुठल्याही प्रकारची भोंदूगिरी, बाबागिरी, अंधश्रद्धा हा प्रकार नाही. शब्दामध्ये वर्णन न करण्यासारखा हा आनंद त्या ठिकाणी निर्माण झालेला असतो. कदाचित तुम्ही पूर्वी ऐकलं असेल, स्वर्गीय आमचे भाऊसाहेब असताना आम्ही नेहमीच सांगायचो, जळगाव तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव शहरामध्ये तारीख देणार आणि त्या तारखेला मुहूर्ताला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार. आणि हेच चक्र पुनश्च एकदा आपल्याला सुरू करायचं आहे. कारण सबसे बडा गुरु आणि गुरु से बडा गुरु का ध्यास, हे गुरुतत्व जर कुठे शोधायचं असेल तर आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या सगळ्या सेवेकऱ्यांना सांगतो की तुम्ही हे तत्व शोधण्याकरता एकदा जळवा जळगावच्या केंद्रांना भेटी द्या. सज्जनो, चालू आहे या कार्याची पायाभरणी नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी गावामधनं एका शेतकरी कुटुंबामधून केलेली आहे. अर्थात शेती, प्रपंच आणि स्वामींचं हे पारमार्थिक कार्य, आध्यात्मिक कार्य.
स्वामी चरित्र वाचता का तुम्ही सगळे? इकडून आवाजच येत नाही. पुरुष मंडळी, स्वामी दोन कारण आहेत, असे भरपूर कारण आहे, पण दोन प्रमुख कारण आहे. लाखो करोडो श्रीपीठाच्या पीठातील परमपूज्य गुरुमाऊली तसेच सर्व गुरु प्रणाली यांच्या चरणी वंदन करतो. जमलेल्या सेवेकरी बंधू भगिनींना.
हात पुढे दाखल चिन्ह वलन डोळ्यावर ठेवायचं आणि हळूवार डोळे उघडायचे.
आनंदनगर सेवा केंद्रामध्ये गुरुपुत्र आदरणीय श्री चंद्रकांत दादांची शुभ आगमन होत होत आहे. त्यानिमित्ताने आज मराठी संस्कृती आणि मराठा मराठी अस्मिता हिचा संपूर्ण असा जे महत्त्वाचे उत्सव आहेत त्यांची मांडणी इथं केली आहे. मराठी संस्कृतीमध्ये आपले अनेक प्रकारचे जे उत्सव असतात त्याबद्दल इथं संपूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर देवघर देव्हाऱ्यामध्ये काय हवं, आपल्याकडे देव कसे असावेत त्याचं प्रात्यक्षिक इथं मांडलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण प्रतिमहा पौर्णिमेच्या दिवशी करायचा सत्यनारायण असतो त्याचं सुद्धा इथं प्रात्यक्षिक मांडलेलं आहे. याची कारण याची काला काळाला गरज काय आहे, तर पूर्ण महाराष्ट्र पूर्ण आपलं जे विश्व आहे किंवा आपण जो आपला समाज आहे कुठेतरी आपण आपल्या देवाला किंवा आपले जे उत्सव आहेत त्यांना आपण वेगळ्या पद्धतीने साजरे करतो, त्यांना पारंपरिक प पद्धतीने साजरा करण्यासाठी ही एक आगळी वेगळी चळवळ आहे. त्याचबरोबर इथं आपल्याला सर्व पारंपरिकरित्या त्याचबरोबर कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, पूजनामध्ये कोणत्या गोष्टी करू नये, सर्व इथं माहिती दिली असते. त्याचप्रमाणे लक्ष्मीप्राप्तीच्या वनस्पती असतील किंवा इतर वनस्पती असतील त्यांचंसुद्धा इथं प्रात्यक्षिक मांडलेलं आहे. आज आनंदनगर केंद्रामध्ये दादांच्या प्रमुख उपस्थितीसाठी पूर्ण जळगाव जिल्ह्यातील अनेक सेवेकरी त्यांच्या हितगुजाचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज इथं जमलेले आहेत. तरी आ, तरी आपण सर्वांनी त्या हितगुजा हितगुज आपण जे श्रवण करू त्याने आपल्या सर्वांचं कल्याण होईल. आपला उद प्रमुख उत्सव जे आहेत त्यांची थोडक्यात माहिती देतो. पहिले मांडलेला अक्षय तृतीया की जो, जो या दिवशी करण्याची जी पूजा असते ती संपूर्ण पूजा इथं मांडलेली आहे. त्याचबरोबर आपला घटस्थापना असेल, देवीची स्थापना असेल, त्याचबरोबर धन्वंतरी पूज पूजन असेल, त्याचबरोबर दिवाळीत येणारं कुबेर लक्ष्मीपूजन असेल, ह्या सर्वांची मांडणी इथं थोडक्यात केलेली आहे. आपलं मल्हारी महात्म्य म्हणजेच आपला मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण मल्हारी षड नवत्र नवरात्रोत्सव कसा साजरा करावा त्याची सुद्धा इथं मांडणी केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.